वास्तविक पाहता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः माईसाहेबांना प्रपोज केलं होतं.
प्रपोज केलं झाले असंही बोलले की माई सविता आंबेडकर ही बाबासाहेबांची लवर होती आणि जशी गरजच पडली तर मी कायदेशीर बायको ठेवीन, बायको लग्न करीन आणि माझी that woman will be legally wedded wife.
माईंनी direct सुपारीच घेतली होती बाबासाहेबांना संपवायची.
तर ते म्हणे तुम्हाला पद्मश्री मिळालं का? तर म्हटलं नाही बा, मी कधी मागत नाही, मागितलं नाही कोणाला, आज लागायचं.
पण जनमानसांमधून ही भावना व्यक्त होते, व्यक्त झाली पाहिजे की विजय सुरवाडे यांचा योग्य तो बहुमान इथल्या महाराष्ट्र शासनाने करायलाच हवा.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
नमस्कार, जय भीम. मी आहे प्रफुल्ल केदारे आणि आपण पाहत आहात AakashGatha. माईसाहेब डॉक्टर शारदा कबीर यांच्यावर इतिहासाने हवा तितका प्रकाश टाकलेला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर माईसाहेब ज्यांच्या सानिध्यात होत्या आणि जाता जाता बाबासाहेबांच्या अनेक अमूल्य आठवणी, तो आठवणींचा वारसा ज्यांच्या हवाली ज्या विश्वासाने करून गेलेले आहेत ते सुप्रसिद्ध साहित्यिक, इतिहास संशोधक <coughs> आणि व्याख्याते माझ्या सोबत आहेत विजयजी सुरवाडे सर. जय भीम.
जय भीम.
आणि सगळ्यात आधी तुम्ही 72 वर्ष आपल्या आयुष्याची पूर्ण केलेली आहात आणि 73व्या वर्षामध्ये पदार्पण केले, त्याच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आकाशगाथाच्या वतीनं आपलं मनपूर्वक अभिनंदन सर.
धन्यवाद सर. आणि खरं म्हणजे आजची इंटरव्ह्यू जी होत आहे ते वाळण सर, ॲडव्होकेट वाळण आणि तुमच्या पुढाकारानेही होत आहे आणि मला खूप आनंद वाटला की तुम्हाला जसं कळलं की माझा 72 वर्ष पूर्ण झाली त्या निमित्ताने तुम्ही आलात, त्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे.
पण म्हणजे भुसावळमधल्या एका ग्रामीण भागातला म्हणजे गरीब आणि त्यातही अस्पृश्य समाजातील छोटासा मुलगा आज IDBI सारख्या आंतरराष्ट्रीय बँकेतनं निवृत्त होतात आणि आपल्या एकंदरीतच आंबेडकरी ऐतिहासिक ठेवा जतन करण्यामध्ये तुमची भूमिका ही अवर्णनीय, अद्वितीय आहे. हा प्रवास थोडा 72 वर्षांचा संक्षिप्तात.
माझे वडील नाके कारकून होते नगरपालिकेमध्ये.
अच्छा.
आमचं तसं मूळ गाव जे आहे, जे फैजपूर काँग्रेस भरली होती
परिषद,
काँग्रेसचं अधिवेशन, ते 36 सालचं प्रसिद्ध अधिवेशन आहे.
ओके. हं, हं, हं.
म्हणजे गांधीजीने जो मेसेज दिला की खेड्यात चला, तर धनाजी नाना चौधरी जे होते, मधुकरराव चौधरींचे वडील, त्यांनी आग्रहाने ते फैजपूरसारख्या लहानशा गावात खेड्यात ते अधिवेशन घेतलं होतं.
हो, हो.
त्या गावापासून माझं जे गाव आहे ते अतिशय लहान आहे, आजही लहानच आहे.
हं, हं, हं.
इव्हन तिथे डायरेक्ट STसुद्धा नाही आहे, पायी जावं लागतं.
अच्छा.
म्हणजे तिथे फाटा आहे एक फैजपूर ते भुसावळ येताना, त्या फाट्यापासून साधारणतः अर्धा फरलांग वगैरे असेल ते गाव. आमचं मूळ गाव ते. पण माझा जन्म भुसावळचा व्हायचं कारण असं की वडील नोकरीला होते म्युन्सिपाल्टीमध्ये, त्यामुळे भुसावळच्या नगरपालिकेमध्ये माझा जन्म झाला, अधिकृत आहे. ते माझे आजोबा सखाराम सेनू सोनावणे, ते अशिक्षित होते आणि त्यांची त्याच्यावर सही आहे.
हं, हं.
ते अशिक्षित होते पण ते सखाराम न लिहिता सकाराम लिहिलं आहे त्यांनी माझ्या कार्डवर.
अच्छा.
हां, पेन्सिलने लिहिलेलं आहे.
बरं.
पण त्या माणसाची प्रगल्भता आज मला स्वतःला आजही आश्चर्य वाटतं की अशिक्षित माणूस किती प्रगल्भ असू शकतो. योगायोगाची गोष्ट म्हणजे त्यांचं अंगण गाडगेबाबांनी झाडलेलं आहे, त्यांनी प्रत्यक्ष बघितलेलं आहे ते त्यांचं अंगण.
काय म्हणता? हो.
गाडगेबाबांनी झाडलं आहे भुसावळमध्ये. ते माळी होते रेल्वेमध्ये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते कट्टर आंबेडकरवादी होते. आणि झालं काय की मग 9वीपर्यंत मी भुसावळला शिकलो आणि 10वीला मी माझे आतेभाऊ होते प्रीतम तायडे, ते चाळीसगावला राहत होते रूम घेऊन. कारण माझे मोठे बाबा ज्यांनी मला आणखी बाबासाहेबांना अधिक व्यापक म्हणा किंवा अधिक प्रगल्भतेची माहिती दिली, कारण ते शिक्षक होते आणि कट्टर आंबेडकरवादी होते.
हं, हं.
आणि त्यांच्याकडे मला आठवतं प्रबुद्ध भारतचे अंक मी ते रेग्युलर वाचक होते आणि ते मला द्यायचे.
हो का?
ते माझे एक मोठे बाबा होते राजधर रावजी सुरवाडे, ते अशिक्षित होते, पण त्यांचं भाग्य असं की फैजपूर आणि सावदा या दोन ठिकाणी 37 साली जी इलेक्शन झाली त्या इलेक्शनच्या प्रचाराला बाबासाहेब आले.
हं. हं, हं, हं.
त्यावेळी हे त्यांच्या मागे लोकल कार्यकर्ते बॉडीगार्डसारखे उभे होते, काही लोक त्यात हे पण होते.
अच्छा.
मग झालं काय की त्याच्यानंतर मी 11वीला ठाण्याला होतो MH हायस्कूलमध्ये आणि तिथेसुद्धा मी वर्गात पहिला आलो. तर मी आणि त्यावेळी मला हिंदीची खूप जास्त आणि ते आवड झाली सिनेमामुळे. तर तिथे डोंगरे म्हणून एक सर होते, ते इतकं सुंदर हिंदी शिकवायचे आणि त्यांच्या जे पाठ्यपुस्तक होतं त्यात ते स्लिपा लावून ठेवायचे आणि त्यात त्यांच्या नोटिंग वगैरे राहायच्या.
हो का?
तर डोंगरे सरांचं जे आहे ते आज माझी पुस्तकं तुम्ही काढून बघितली तर त्या स्लिपा दिसतील तुम्हाला.
ती सवय तिथून आहे. त्या सवय तिथून लागली.
<laughs> असं.
मग सर बँकेतली नोकरी?
हां, तर 11वीमध्ये झालो ठाण्याहून पास, वर्गात पहिला आलो होतो. आणि मग माझीच आवड, मलाच वाटत होतं की बाबासाहेबांच्या शाळेत शिक्षण संस्थेत आपण शिकावं आणि त्याप्रमाणे मग मी 70 साली ॲडमिशन घेतलं सिद्धार्थ कॉलेजला फोर्टमध्ये.
हं, हं, हं. सिद्धार्थ कॉलेज. ओके.
त्यावेळी एक गंमत सांगण्यासारखी आहे.
की ॲडमिशन त्यावेळी फुल झाले होते, कारण पैसे नाही, पुस्तकं नाही, पैसे नाही तर भाड्याला कुठनं येणार आहे. तर मी लेट आलो, लेट आलो. आणि त्यावेळी आमच्या बँकेचे आमच्या गावचे पिंपरूड प्रॉपर ते चर्मकार समाजाचे होते, रामभाऊ तायडे. पण ते लहानपण त्यांचं आमच्यामध्ये गेलं, आमच्या घरात लहानचे मोठे झाले.
हं, हं. हं, हं.
इव्हन त्यांना मुंबईला पाठवण्यामध्ये मार्गदर्शन करणारे माझे जे मोठे बाबा होते शिक्षक गुरुजी, सुरवाडे गुरुजी, त्यांनी मार्गदर्शन केलं की बेटा तू जा शिक, तू झाला आहे मॅट्रिक पास.
हं, हं.
तर मॅट्रिक फैजपूरहून पास झाला होता. आणि त्यांनी त्याला सांगितलं की तू जा तिकडे, फ्रीशिप आहे, हॉस्टेल आहे. आणि त्यावेळी कॉलेज होतं आपलं मरीन लाईन्सला.
अच्छा.
आणि त्याची पेटी घेऊन माझे दुसरे मोठे बाबा जे गुरं चारायचे, ती डोक्यावर पत्र्याची पेटी घेऊन त्यांना फैजपूरला बसवायला आले.
क्या बात है!
हां, तर त्या माणसाने ते ऋण सदैव मानले. हां, मग काय झालं की ते रामभाऊ तायडे होते, ते लेबर, त्यावेळी ते सिनियर क्लार्क होते, नंतर ते ऑफिसर झाले, ती गोष्ट वेगळी. तर आणि डिखळे साहेब त्यावेळी रिजनल लेबर कमिशनर, त्यांच्या हाताखाली त्यांनी काम केलं होतं. आणि ज्यावेळी मी गेलो म्हणजे 70 जुलै 70, त्यावेळी ते BPTला डेप्युटी चेअरमन म्हणून त्यांचं डेप्युटेशन होतं डिखळे साहेबांचं.
हं, हं.
मग मला रामभाऊ तायडे त्यांच्याकडे घेऊन गेले. तर माझी त्यांची पहिलीच भेट. डिखळे साहेब फार मोठी व्यक्ती, ती बाबासाहेबांसोबत राहिली, ते मला माहिती होतं की राहिलेले आहे बाबासाहेबांसोबत किंवा बाबासाहेबांनी त्यांना परदेशात पाठवलं वगैरे वगैरे. पण मी घाबरतच गेलो, कारण मी काय वय काय माझं त्यावेळी 17-18 वर्षाचं वय असेल. आणि एवढ्या मोठ्या अधिकार ते कॅबिन वगैरे बघून एक लहान गावातून आलेल्या माणसाला ते कॅब बघून ते अलेक्झांड्रा टॉकीजच्या बाजूला कुठंतरी होतं ते बेलाड इस्टेटला.
हं. भीतीच. ओके.
मग ते चिडले आधी, किती मार्क आहेत म्हटलं, मला किती होते त्यावेळी, काहीतरी 43% मिळाले होते 11वीला.
हं, हं. हं, हं.
ते चिडले की मी इतके इतके कमी मार्क का, जास्त का नाही मिळवतो, ऑनर्स का नाही मिळवलं तू.
हं, हं, हं.
<coughs> रामभाऊनेच सांगितलं, मी तर घाबरून गेलो एकदम. रामभाऊ बोलले, यांची परिस्थिती फार गरिबीची आहे, पुस्तकं याच्याकडे नाहीत, चप्पल नाहीत, कपडे नाहीत, एका कपड्यावर राहतो हा विद्यार्थी, आणि पैसे नव्हते इथे मुंबईला यायला, म्हणून म्हणून त्यांना लेट झालं.
हं, हं, हं.
आणि पैसे पुस्तक नसताना दुसऱ्याच्या पुस्तकावरून अभ्यास करून इतके पर्सेंटेज त्यांनी मिळवले. मग त्यांचा एकदम व्ह्यू बदलला.
हं. अच्छा.
हां, मग ते बोलले ठीक आहे. मग त्यांनी तळवटकरांना फोन केला आणि बोललो, मग त्यांच्याशी बोलणं झालं आणि ते बोलले दुसरे जाऊन फी भर तू. मी गेलो तळवटकरांच्याकडे, मग त्यांनी आस्थेने चौकशी केली, डिखळे साहेबांची ओळख कशी, मग तो सगळा इतिहास सांगितला मी, आमच्या गावचे रामभाऊ वगैरे वगैरे.
हं, हं, हं.
आणि मग आणि त्यावेळी तळवटकर मला बोलले की यापुढे कुठलंही काम असलं तर डायरेक्ट माझ्याकडे यायचं.
हं, हं, हं. क्या बात है!
<laughs> आणि नंतर त्या काळात तर खूपच माझं कौतुक करायचे.
<chuckles>
नंतर त्या काळात जसे माझे ते नाव झालं, पुस्तकं निघाली, फोटोंचं कलेक्शन झालं, माईंची ओळख झाली.
हं, हं, हं. मग माईसाहेबांशी संबंध कसा आला?
हां, कारण माई या बाबासाहेबांच्या जे नेते मंडळी त्यावेळी होती त्या लोकांनी आरोप केला की माईंनी विष घातलं आणि त्यामुळे त्या दिल्लीतच राहत होत्या. आणि म्हणजे जरी त्या अदृश्य स्थितीत राहत होत्या, म्हणजे काय त्याला म्हणता येईल, अज्ञातवासात होत्या राहायला, पण त्यांचं काम चाललं आहे.
अज्ञातवासात.
माझ्या दुसऱ्या खंडात मी ते कव्हर केलं आहे सगळं.
हं, हं.
माई कधी स्वस्त 56 पासून त्यांच्या मृत्यूपर्यंत त्यांनी कंटिन्यू सामाजिक काम केलं आणि बाबासाहेबांचं काम केलं.
अच्छा.
हे माझ्या पुस्तकात मी सगळं कव्हर केलेलं आहे. <coughs> पण त्या प्रकट झाल्या त्या 70 साली मुंबईत, कारण त्यांचे एक मेवणे होते भुलेशकर म्हणून, आणि त्यांच्या बहिणी दोन, त्यात मी भेटलो आहे त्यांना, त्या तिघी बहिणींना भेटलो आहे, एकच भाऊ मी भेटलो आहे, बाकी ज्या वारलेले होते.
हं, हं, हं.
तर त्यांनी केला की कशाला एकटं राहते, ती निघून ये. मग 70 साली त्या निघून आल्या इथे आणि त्यांना शोधलं बावीसकरने.
हं.
तर बावीसकरने, कारण बावीसकर दादर पूर्वेला राहत होत्या, माई आपल्या भावाच्या घरात पश्चिमेला राहत होत्या. तर बसने जाताना माई संध्याकाळी तिथे बाहेर बसून पुस्तक, त्यांची सवय होती ती, संध्याकाळी बसून त्या मॅगझिन्स वगैरे वाचत अंगणात बसायच्या.
हं, हं, हं.
तर ते बावीसकरने हेरलं, पण त्या कबूल होत नव्हत्या सुरुवातीला. पण त्यानंतर त्यांना कळून चुकलं की बावीसकरची भावना चांगली आपल्याबद्दलची.
हं, हं, हं.
हां, कारण त्याला बावीसकरला बोलले, मी नाही ती सविता, ती माझी बहीण होती, माझी बहीण होती असं सांगितलं बावीसकरला.
हो का? अच्छा.
तर त्यांच्याकडे मग ते हळूहळू त्यांचं येणं जाणं सुरू झालं बावीसकरच्या घरी. अमिना मेन्शन त्यांची बिल्डिंग होती तिसऱ्या माळ्यावर, गोकुलदास पास्ता रोडच्या लाच ती बिल्डिंग होती, म्हणजे पॅरलल टू आंबेडकर रोड.
हं, हं, हं. येस. म्हणजे असाच अपप्रचार झालेला होता की माईंनी डायरेक्ट सुपारीच घेतली होती बाबासाहेबांना संपवायची.
मारलं, सुरुवातीला लक्ष नाही दिलं, पण नंतर माझी हिंमत केली मी तर ओळखलं माई आहेत.
हं.
मी त्यांना विचारलं, मग आमचे लोक असं म्हणतात की बा तुम्ही बाबासाहेबांना मारलं विष घालून, तर तुमचं काय म्हणणं आहे?
हं. संतापले असतील.
ना ते मलाही मी बोलून तर गेलो, आता काय ते मॅच्युरिटी असते आणि यंग एज असतं तर माणूस नाही चिडल्या नाही, चिडल्या नाही.
हं, हं. नाही म्हणजे माई.
मला वाटलं की आता चिडतील, मला गाणं हाकलायला निघून जा इथून वगैरे बोलतील, पण त्या काही नाही बोलल्या.
हं, हं. हं, हं.
त्या काही क्षण स्वस्थ राहिल्या. नंतर हसून मला म्हटल्या, स्मित हास्य करत, अरे तू नवीन काय विचारतो मला, वर्षानुवर्ष मी हेच ऐकत आली आहे.
<chuckles>
होतं
सर, पुढच्या काळामध्ये दलित पॅन्थरच्या कार्यकर्त्यांना असेल किंवा भारतीय दलित पॅन्थरच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्याचं कामही माईंनी फार मोठं केलेलं आहे. म्हणजे अनेक अधिवेशनांना त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे.
हो नाही, त्याला कारण असं आहे की त्याचं श्रेय असेल ते राजा ढालेचं आहे.
हं, हं.
राजा ढालेने माईंकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो एक पॉझिटिव्ह त्यांचा ॲटिट्यूड होता.
तो बदलून टाकला.
ढाले असंही बोलले की माई सविता आंबेडकर ही बाबासाहेबांची लवर होती असं बोलायला मला संकोच होणार नाही, हाही त्यांनी शब्द वापरला. तर ते, आणि आणखी एक फार हृदयस्पर्शी प्रसंग सांगावासा वाटतो की चेंबूरला सभा होती, वाटतं हांडोरेने आयोजित केली असावी असं वाटतं मला, लक्षात नाही आता, बहुतेक ती विहारात होती, चेंबूरला जो विहार आहे तिथे होती असं वाटतं मला, आता एक्झॅक्ट आठवत नाही.
हं, हं.
पण त्यावेळी रस्त्याचं काम चाललं होतं आणि त्या कोंगाडी बाया असतात ना, त्या बाईने आपलं मूल असं
हं, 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 हं.
झोळीला टांगलेलं.
झोळीला टांगलेलं होतं आणि ती बाई काम करत होती. त्यावेळी राजा ढाले मला बोलले, म्हणजे आजही मला आठवतं तर त्या राजा ढालेची प्रगल्भता किंवा जी बघण्याचा दृष्टिकोन आहे, आणि हे नेहमी होतं.
हं, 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 हं.
राजाचं एक वैशिष्ट्य मी नेहमी सांगेन की प्रत्येक दृष्ट त्याचा अँगल वेगळा असायचा बघण्याचा, जो आपल्याला कळणार नाही किंवा कोणाला येणार नाही, पण त्याचा वेगळा अँगल आहे, वेगळ्या दृष्टीने बघायचा तो वेगळ्या.
हो, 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 हो. नाही, नाही, नाही. विद्रोह आणि बंडखोरी जाणवायची त्याच्यातनं.
हा हा तर त्यावेळी तो बोलला, त्यावेळी म्हणजे आजही मला ते खूप टोचतं मनाला.
हं, हं.
ती बाई कामं करते, तिचा नवराही काम करतोय. ते ढाले असं म्हटला की ही अशिक्षित कामगार बाई, पण हिच्या नशिबी जे कौटुंबिक आणि शारीरिक सुख आहे तेवढं देखील आमच्या माईला मिळालं नाही.
हं. हं, हं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः प्रपोज केलं होतं माईंना.
प्रपोज केलाय. हो हो.
पण लोकांना असं वाटतं की त्यांनी बाबासाहेबांना भूल घातली म्हणून.
हा, या लोकांचा अहो
नेमकं ते त्यांचं प्रियकर आणि प्रेयसी म्हणून नातं कसं होतं?
एकच आहे ना. काय झालंय की बाबासाहेबांचा 35ला रमाबाई गेली.
हं.
आधी जसं धनंजयकडे सांगायचं तसं की रमाबाई टोटली अशिक्षित होत्या, म्हणजे विथ ड्यू रिस्पेक्ट त्यांच्या आपल्या मातोश्री आहेत, म्हणजे आपल्याला त्यांचे अत्यंत ऋण आहे आपल्यावर.
हो. हं, हं. खरीच.
पण धनंजयकडे मला म्हणायचे, ते काय बोलणार, ते अशिक्षित बाई, बाबासाहेब काय बोलणार तिच्याशी, हे धनंजय नेहमी बोलायचे मला.
हं, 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 हं.
त्यामुळे त्यांचा संवाद असा काही नव्हता आणि ती खरं वास्तविक आहे. त्या काळामध्ये नवरा बायको बोलायचे सुद्धा नाही.
नाही, नाही. सर, वास्तविक पाहता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः माईसाहेबांना प्रपोज केलं होतं.
प्रपोज केलं.
एक सोनसाखळी दिली होती, ज्यामध्ये नांगरासारखं म्हणजे अँकर सारखं चिन्ह होतं.
बरोबर आहे, बरोबर. त्या तीन रिक्वायरमेंट होत्या त्यांनी लिहिलं आहे, त्यांनी मी काही पदरचं सांगत नाही, त्यांचे शब्द सांगतो.
हां. हं, हं.
तीन रिक्वायरमेंट अशा होत्या की पहिली गोष्ट म्हणजे डॉक्टर असली पाहिजे, कारण त्यावेळा काळामध्ये इन्शुलन्स द्यायला एकतर डॉक्टर लागत होता किंवा नर्स लागत होती. आणि कमलाकांत चित्रे वगैरे त्यांना सुचवलं होतं की तुम्ही नर्स ठेवा, पण त्यांनी ते स्वीकारलं नाही. त्यांनी असं म्हटलं की विरोधकांना एक संधी मिळेल, हरण करण्याची संधी मिळेल, त्यामुळे मी ते ठेवणार नाही. मी एका पद्धतीने हे म्हटलं आहे की तुमचा जो कॉन्स्टंट आग्रह आहे आणि जशी गरजच पडली तर मी कायदेशीर बायको ठेवीन, बाय लग्न करीन आणि माझी that woman will be legally wedded wife, हा शब्द वापरला त्यांनी.
हं, हं. okay.
तर त्याप्रमाणे मग त्यांना तीन रिक्वायरमेंट होत्या. एक म्हणजे ती डॉक्टर असली पाहिजे, कारण त्यावेळी आतासारखं नव्हतं. त्यावेळी ते सिरिंज वगैरे गरम करून वगैरे ते म्हणजे नर्स किंवा डॉक्टरशिवाय कोणी करतायत त्या काळात करतायत करत नव्हते, म्हणून ती डॉक्टर पाहिजे पहिली गोष्ट.
हं, हं, हं. नव्हतं. बरोबर, बरोबर.
आणि चेकअपसाठी वगैरे म्हणजे रक्ताचे लेवल काय वगैरे जे काय असेल ते मेडिकली ती मेडिकल डॉक्टर पाहिजे, म्हणजे इन्शुलिन देण्यापासून चेकअप वगैरे करण्यापर्यंत जे काय म्हणजे नॉलेज पाहिजे.
हं, हं.
दुसरी गोष्ट, ती स्वयंपाकात निपुण पाहिजे.
हं, हं, हं.
निपुण इन the sense की त्यांना डायबिटीस होता, न्यूरायटिस, म्हणजे त्यांच्या आजारानुरूप त्यांना कशा प्रकारचं जेवण देत लागेल त्याप्रमाणे तो आहार दिला गेला पाहिजे, म्हणून ती निपुण पाहिजे स्वयंपाकात.
आहार.
तिसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या वयाला ती सूट झाली पाहिजे.
हं, हं, हं.
या तीन त्यांच्या कंडिशन होत्या. आणि ह्या तिन्ही कंडिशन ज्यावेळी त्यांना लक्षात आलं की ह्या शारदा कबीर म्हणजे माईसाहेब यांच्यामध्ये त्यांना दिसून आल्या त्या, आणि म्हणून त्यांनी 25 जानेवारी 1948चं पत्र, माझ्याकडे मूळ पत्र आहे, त्यांनी प्रपोज केला आहे की तू म्हणते त्याप्रमाणे मला खरंच खूप कठीण आहे मला बायको अशी माझ्यासाठी बायको मिळणं आणि माझा संपर्क फार कमी आहे लोकांमध्ये आणि त्या स्त्रियांमध्ये तर बिलकुल नाही आहे माझा. तर मी माझं जे I will start my search from you if you willingly accept it, will you, प्रश्नचिन्ह केलं आहे, त्यांचे शब्द आहेत.
हं, हं, हं. Okay, okay, okay. <chuckles>
तर अशा प्रकारे तो दिला. आणि मग त्या काही वेळ काळ माईसाहेब काय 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 उत्तर द्यायचं हा मोठा प्रश्न होता.
बरोबर.
मग त्यांनी शेवटी त्यांचा भाऊ वसंत पवार म्हणून, वसंत कबीर म्हणून होता, त्यांना भेटलेलो आहे मी, त्यांनाही कन्फर्म केल्या गोष्टी या.
हं.
तर त्याला विचारलं, मग ते सर्वांनी सांगितलं की वडिलांना विचारलं, वडिलांनी ते पुरोगामी कुटुंब होतं, कारण त्यांच्या दोघे तिघं बहिणी, एक बहीण त्यांची बजाजच्या फॅमिलीत होती, मी भेटलो आहे त्यांना, अनेकदा भेटलो आहे.
विचारांचं होतं. हं, हं.
तर ते अशी पुरोगामी फॅमिली असल्यामुळे आणि मग माईंनी हिंमत करून होकार दिला.
सर, ज्या पद्धतीनं नंतरच्या काळामध्ये समाजातले असे आरोप झाले की बाबासाहेबांचा अंत त्यांनी घडवून आणला, वास्तविकता ते तथ्याला धरून कुठेही नव्हतं.
नाही, त्यात काय त्याच्या व्यक्तिगत काही लोकांचं काय होतं,
म्हणजे नाही, तो भाग तर इतिहासाला ज्ञात आहे, पण माईसाहेबांनी बाबासाहेबांसाठी कोणकोणते कष्ट उपसलेत खऱ्या अर्थाने?
हो, सगळ्या अर्थानं माझ्याकडे त्यांचं डे टू डे काय दिलं ती नोंदी माईंनी करून ठेवलेली आहे.
हं, हं, हं.
किती काय जेवण दिलं, काय नाश्ता दिला, कुठली गोळ्या दिल्या, नोंदी आहेत. एवढी त्यांनी काळजी घेतली. आणि त्याचं सगळ्यांचं सार जे आहे ते बुद्धांनी धम्माच्या प्रस्तावनेत आलेलं आहे.
हं, हं.
पुढे ते असं म्हणतात बाबासाहेब प्रस्तावनेत, माझ्याकडे मूळ प्रस्तावना आहे, a successful rekindling of this dying flame is due to the medical skill of my wife and Doctor Malvankar who had been attending on me.
हं. बघा,
I am immensely grateful to them. हे बाबासाहेब शब्द सांगतो, शब्दशः सांगतोय मी. I am immensely grateful to them, they only enabled me to complete this task.
क्या बात.
म्हणजे बुद्ध आणि धम्माचं हे सगळं आलं त्याच्यामध्ये. म्हणजे माईंनी काय कष्ट केले बाबासाहेबांनी स्वतःच त्यात दिलेले आहे, त्यामुळे ते आणखी खोलात जायची गरजच नाही ते हे खरं.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मृत्यूच्या आदल्या रात्री फायनल केली आहे त्यांनी प्रस्तावना.
हो ना.
हां, 5 तारखेला त्यांनी ते सगळ्यांनी मान्य केलं आहे.
नंतरच्या काळामध्ये माईसाहेबांचं कल्याणच्या तुमच्या या घरी येणं जाणं असायचं, त्यांचे वाढदिवसही तुम्ही साजरे केलेले आहात.
हो हो
जाता जाता असा बाबासाहेबांच्या कोणकोणत्या अमूल्य वस्तू आहेत ज्या इथे तुम्ही दस्तावेज कैद करून ठेवल्या आहेत, काय काय आहेत त्या?
हो, आहेत नाही ते या. हो हो. त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे बाबासाहेबांनी जे त्यांना लग्नाच्या वेळी जी घड्याळ दिली ती आहे, त्याच्यानंतर कवडे आहेत, त्याच्यानंतर हे ऑक्सिजन त्यांना फार कमी लोकांना माहिती आहे आणि रट्टूने लिहिलं आहे की तिथे ऑक्सिजन ठेवला आणि आठवड्यातून त्यांना दोनदा ऑक्सिजन द्यावा लागत होता.
हं, हं, हं. अच्छा. बाबासाहेबांना.
हां, आणि हे कैवल्यधामचं इन्स्ट्रुमेंट आहे द्यायचं.
ओके, ओके.
हां, तर हे इन्स्ट्रुमेंट आहे, हे फ्रेम्स आहेत सगळ्या बाबासाहेबांच्या. ही त्यांची मोहिनी म्हणून जी कुत्री तिची साखळी आहे ही.
हे जे ओके.
त्याच्यानंतर हा त्यांचे कॉफीचा सेट आहे, कॉफीचे आहे.
कप. अनेक पत्र, अनेक त्यांच्या पेन आहेत.
हां, ही बायबलची कॉपी आहे, बायबलची कॉपी आहे.
ओके.
हां, ही कॉपी त्यांना त्यांच्या मित्रांनी भेट दिली आहे. Presented to Doctor Ambedkar from his American friend, आणि सही आहे त्याच्यावर.
Okay, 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 okay.
हां, हे त्यांच्या गुडघ्याला लावायचं आहे ते नी कॅप आहे, कॉलर आहे, दोन दोन ह्या आहेत, काय त्याला म्हणतात, दाताचे कवळ्या, दोन कवळ्या आहेत.
Okay. नाच्या कवळ्या.
तर यातल्या दोन कवळ्या ज्या अशा आहेत की त्यातली एक जी कवळी आहे ती लंडनहून मागवली होती. त्याला जी आपली टाळू असते तिथे लागतं ना ते, ती चांदीची आहे.
हं. हं.
पण माईसाहेबांनी सांगितलं की ते त्यांना सूट नाही झाली, ते बोलताना ते शिटीचा आवाज यायचा, म्हणून त्यांनी इंडियात दुसरी केली, ही बाजूला आहे ती.
हं, हं, हं. Okay, okay, okay.
म्हणून शेवटपर्यंत त्यांनी वापरली ती ही. त्यामुळे तुम्ही बघाल की राजगृहाचा जो फोटो आहे त्यांचा परिनिर्वाणाचा, गाल एकदम बसलेले आहेत त्याला, कारण कवळ्या नाही आहेत.
हं, हं, हं.
ती कवळी ही, हा ही कवळी आहे ती.
कवळ्या नाहीयेत. कवळी ही आहे.
बटणं आहेत त्यांची, त्यांचे ब्लॉक्स आहेत.
सर, त्यांच्या म्हणजे माईसाहेबांची इच्छा नव्हती तरी देखील तुम्ही त्यांना ते भाग पाडलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहवासातील जे त्यांचं आत्मचरित्र आहे, त्याचं लिखाण म्हणजे त्यांनी कथन केलं, लिखाण तुम्ही केलं, ते आज किती भाषांमध्ये भाषांतरित झालेलं आहे
हां, संपूर्ण आहे. हो, त्याचे आता मराठीची 6वी आवृत्ती येते आहे.
आणि त्याला प्रतिसाद कसा आहे?
प्रचंड प्रतिसाद आहे, कल्पना करा ना.
हं, हं.
तर पाचवी आवृत्ती आम्ही कधी काढली? काही महिन्यापूर्वी काढली. तुम्ही होत असाल त्या कार्यक्रमाला, ज्ञानेश महाराव आले होते.
हं, हं. हो, हो. मीच होतो.
ती 5वी आवृत्ती होती, ती संपली कधीच.
हो, हो.
सारखी येऊन आजही मला 2-3 फोन आले कधी येते म्हणून.
अच्छा.
आणि ते अशी अपेक्षा आहे लोकांची की 14 एप्रिलला येईल अशी. पण त्यात मी बरेचसे, हा ते पण सांगतो.
अनेक भाषांमध्ये ते भाषांतरितही झाले.
6व्या आवृत्ती ही अधिक अधिक सुधारित आवृत्ती आली आहे. त्याला कारण असं की जे प्रपोज केलं ते पत्र, ते मला माझ्याकडे एक्स्ट्रॅक्ट होता फक्त, पूर्ण पत्र नव्हतं. ते 6व्या आवृत्तीत पूर्ण पत्र टाकलं आहे, त्यात त्यांनी स्वतः प्रपोज केलं आहे, I start my search from you असा उल्लेख केला आहे. दुसरं सविता हे नाव त्यांनी दिलं, ते पत्र पण आत्ता मिळालं मला. ते एकच पत्र आहे, बाकीच्या सगळ्या पत्रामध्ये माय डिअरेस्ट शरू असा उल्लेख असतो, परंतु या पत्रामध्ये my dear Savita लिहिलं आहे.
हं, हं. अच्छा.
आणि शेवट पत्राचा असं केलं आहे की मी तुला नाव दिलं ते इंग्रजी पत्र आहे, मी तुला नाव दिलं तर कसं वाटलं, पुढे ते लिहितात.
हं, हं, हं.
शेवट आहे पत्राचा. अँड सविता Is a great name and it means as shining as sun आणि विथ लव, असं ते पत्र शेवट केलेलं आहे. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहे. पहिली गोष्ट त्यांनी प्रपोज केलं ते पत्र 25 जानेवारी 1948 आणि ज्यात सविता नाव दिलं ते पत्र आहे 1 फेब्रुवारी 1948.
क्या बात.
ही दोन महत्त्वाची पत्र आहेत. त्यांना दोन्ही गोष्टींचा उलगडा त्यातनं होतो. बाबासाहेबांनी प्रपोज केलं ते, सविता नाव दिलं ते, ह्या दोन्ही गोष्टी यातनं स्पष्ट होतात. त्या सहाव्या आवृत्तीत पूर्ण पत्र मी टाकली आहे.
सर, जब्बार पटेलांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चित्रपट असेल किंवा सिम्बॉसिसचं संग्रहालय असेल किंवा
नाही, तत्पूर्वी मी डॉक्युमेंटरीला पण खूप मदत केली आहे जब्बार.
हो का?
हां, आणि ते सगळे पेपर वगैरे, ते पाण्याची टाकी होती, आता बदललं सगळं. पाण्याच्या टाकीवर ते पेपर अंथरायचे, त्याच्यावर ते कपडे ठेवायचे बाबासाहेबांचे आणि परत ते
सुकवून.
ऊन देऊन परत त्यांना डांबर गोळ्या टाकून त्या लुंगी, बाबासाहेबांची लुंगी होती तिथे, त्या लुंगीत बांधायच्या आणि कपाटात ठेवायच्या. कपाट आजही तिथे आहे. ते माईंचं कपाट आहे, एस कबीर लिहिलं आहे तिच्यावर.
ओके.
ऐरोलीचं. आणि तिसरं कल्याणचं, त्याचं आत्ताच 13 एप्रिलला उद्घाटन झालं, 13 एप्रिल. असे 3 म्युझियम केले मी. आणि पुस्तकांचं म्हणाल तर माझे आत्तापर्यंत 11 अल्बम झाले. लंडनच्या घरातले फोटो मी दिलेले आहे आणि त्याचं सर्टिफिकेट आहे बार्टीने दिलेलं मला.
क्या बात है.
हां, ते सगळे फोटो मी दिलेले आहे, माझ्या कलेक्शनचे फोटो आहेत सगळे. आणि त्यातलीच एक फ्रेम ही आहे, सेम फ्रेम सेम फोटो, हाच फोटो तिथे आहे, same size same frame.
Sir, मग आता पुढचा ध्यास काय आहे? म्हणजे तुम्ही, मी बघतो ज्या पद्धतीनं 14-15 तास हे संशोधनाचं लिखाणाचं काम करताय.
14 एप्रिलला याचं प्रकाशन बार्टीचे जे वारे साहेब आहेत त्यांनी त्यांना अर्जंटली 10 कॉपीज पाहिजे होत्या करून, त्या करून दिल्या. आणि 14 एप्रिलला गव्हर्नरच्या हातून याचं 14 एप्रिल 2025 आत्ता त्याचं प्रकाशन गव्हर्नरच्या हातून झालं. याची मराठी आवृत्ती प्रेसमध्ये आहे. ते आता पुढच्या आठवड्यात वगैरे जाऊन मी फायनल करीन. आणि असं त्यांना याच्या 500 कॉपीज दिल्या, त्यांना आणखी त्याच्याही 500 कॉपीज पाहिजेत, तर ते तर करणारच आहे मी. त्या व्यतिरिक्त आजच्या घडीला माझे 10 पुस्तकं प्रेसमध्ये आहेत.
अच्छा.
10 पुस्तकं, त्यातली 3 मनोविकासकडे आहेत, 3 पॉप्युलरकडे आहे. कारण पॉप्युलरकडचा खंडाची लोक आतुरतेने वाट बघतायत.
ओके.
आणि तिन्ही खंड म्हणजे जीवनपट आहे, जीवनपट आहे.
मग या सगळ्या संशोधनाच्या साहित्याच्या प्रवासामध्ये तुम्हाला कोणाकोणाची मदत होते?
मदत काय ते आई, खरं मदत तशी कोणाचीच नाही, बायको सोडली तर.
आर्थिक तर कोणीच करत नाही.
आर्थिक तर कोणी करत नाही, तुम्हालाही कल्पना. म्युझियम केले एवढे मी, करोडोचे केले, एक पैसा नाही दिला मला.
हो हो हो, 1 रुपयाचे
सिम्बायोसिसचं तर मी स्वतःच्या खर्चानं जात होतो, डांबर गोळ्या माझ्या नाही खर्चानं इथून कल्याणहून येत होतो.
<laughs>
पण सार्थक वाटतं की घरच्यांची म्हणजे मुलं कधी आडवे नाही आले मला, कधी त्यांनी हट्ट नाही केले.
घरच्यांची मदत कशी होते?
पण माझे म्हणजे मुलं, तिन्ही मुलं उच्च शिक्षित आहेत अतिशय. नंतर त्या काळामध्ये म्हणजे आम्ही उल्हासनगरला असताना कांशीराम माझ्या घरी आले, वसंत मुन येत असत नेहमी. हां, नंतर कल्याण आल्यानंतर केशव मेश्राम, जवी पवार सगळे यायला लागले, BC Kamble आले चाळीत, जब्बार पटेल आले इथे, माईसाहेब तर पहिल्यांदा मी कल्याणचा जो संबंध माईचा आहे तो माझ्या निवड माझ्यामुळे आहे.
अच्छा. अच्छा.
माझ्यामुळे माईसाहेब कल्याणला आल्या.
पहिल्यांदा त्या आल्या, त्या चाळीत आल्या होत्या. जयंतीचा कार्यक्रम होता आणि रोकडेचा खूप आग्रह होता मला की माईसाहेबांना आणायचं आहे. तर त्या सकाळी जाऊन त्यांना आणलं मी. त्या आमच्या चाळीत आल्या घरी माझ्या. त्या दिवशी आम्ही अंबादेकडे जेवण केलं, कारण माझ्या घरी डायनिंग टेबल वगैरे नव्हता. चाळीमध्ये एक तो लोखंडी पलंग होता, एक टिपाय होतं, याच्या पलीकडे काही नव्हतं माझ्याकडे. पण हे जे साहित्य आहे मी जीवापाड जपलं आहे. कारण या सगळीकडे विशेषतः उल्हासनगर, कल्याणमध्ये त्या पत्रातून ओल यायची. तर ही जी सगळी पत्र आहेत, फोटो आहेत, हे मी माझ्या हाँगकाँगचा मित्र, हाँगकाँगला नंतर गेला तो, बँकॉकचा मित्र होता, त्याने मला एक मोठी सुटकेस दिली होती, अशीच विना म्हणजे जुनी जुनी, पण ती खूप मजबूत होती इम्पोर्टेड असल्यामुळे. तर मी त्यात ते सगळं ठेवायचो. आणि माझ्याकडे पत्र्याची एक पेटी होती, त्यात मी ठेवायचो. आणि उल्हासनगर तर अशी ते खालूनही ओल यायची, तर तिथे विटा ठेवून त्याच्यावर, आणि माझी बायको साक्षीदार आहे या गोष्टींची.
अच्छा.
तिलाही त्यावेळी वाटायचं इतका काय माणूस हा काळजी घेतो, जीव टाकतो याच्यावर.
जीव टाकतो याच्यात.
त्यावेळी तिला कल्पना नव्हती, पण नंतरच्या काळात तिला कळलं की किती ऐतिहासिक काम आहे, मोठं काम आहे.
<chuckles> हो हो. आणि आज ते जगाने दखल घेतली आणि जगासाठी तुम्ही तो जो ठेवा ओळखून ठेवला.
दखल घेतली, जगभरातील लोक ओळखतात, त्याच्यामुळे बायकोमुळेच मला म्हणजे मला घरात बघावं लागत नाही, सगळे सांभाळून घेते घरातलं.
म्हणजे विजय सुरवाडे यांनी जे काम करून ठेवलंय ते येणाऱ्या अनेक पिढ्यांसाठी मैलाचा दगड आहे. पद्मश्रीसाठी, पद्मविभूषणासाठी, अशा किताबांसाठी अशा माणसांचा विचार का होत नाही? म्हणजे राजकीय लोकांच्या शिफारशीशिवाय कोणतेही किताब मिळतच नाही का, असा एक प्रश्न उभा राहतो. पण जनमानसांमधून ही भावना व्यक्त होते, व्यक्त झाली पाहिजे की विजय सुरवाडे यांचा योग्य तो बहुमान इथल्या महाराष्ट्र शासनाने करायलाच हवा.